नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी आहे माझ्या घरी, माझ्यासोबत आहे माझी आई, जिला आम्ही प्रेमाने मम्मी म्हणतो आणि ती खूप छान पदार्थ बनवते. अन्नपूर्णा देवीच आहे ती, असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. आणि आज ती आपल्यासाठी स्पेशल डिश बनवते आहे, जिचं नाव आहे आळूच्या वड्या पातळ. बऱ्याच लोकांना ही रेसिपी माहिती नाही आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आज आहे पोळा. सर्वप्रथम आपल्या सर्व कृषी मित्रांना आणि जे शेतकरी बांधव आहेत त्यांना पोळ्या पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझं एक चॅनल आहे कृषी मित्र Vinay Kothawade, त्या चॅनलला देखील आपण व्हिजिट करू शकतात आणि ते देखील चॅनल सबस्क्राईब करू शकतात. त्या चॅनलवर आपण बाजारभाव जे असतात शेतकऱ्यांच्या रिलेटेड ते टाकत असतो, शेतीविषयी माहिती टाकत असतो, तिथे देखील तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करू शकतात. माझं जे दुसरं युट्यूब चॅनल आहे कृषी मित्र Vinay Kothawade, त्याची लिंक जी आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, ते तिथे जाऊन तुम्ही ते चॅनल देखील सबस्क्राईब करू शकतात आणि शेतकरी बांधवांपर्यंत पाठवू शकतात, जेणेकरून त्यांना देखील जे आहेत कृषीविषयी माहिती मिळेल. हे आमचं छोटंसं देवारं आहे, त्या देवदर्शनापासूनच आपण आपल्या रेसिपीला जी आहे ती सुरुवात करणार आहोत. इथे थांब, मम्मी काय बनवून दाखवणार आहे आज?
मी आज तुम्हाला नाश्त्यासाठी आळूच्या पातळ वड्या बनवून दाखवणार आहे.
ओके, जो आता
अगदी सोपी पद्धत आहे त्याची, आता मी तुम्हाला सांगणार आहे.
ओके, ह्यासाठी आळूच्या वडा बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपल्याला आपली मम्मी सांगणार आहे आता. बोला.
मी आता दोन मोठ मोठे वाटी कणिक घेतलेली आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा, एक चमचा तिळी, तिखट, हळद, मीठ आणि दोन दोन तीन आळूचे पानं मी असे बारीक करून घेतलेले आहेत. हे पाच हे आता चार लोक आरामात खाऊ शकतात नाश्त्यासाठी.
आणि हे किती लोक खाऊ शकतात हे नाश्त्यासाठी? अतिशय हेल्दी नाश्ता आहे.
हां, त्याच्यासाठी मी थोडासा एक कांदा असा बारीक करून घेतलेला आहे आणि लसूण लसूण असा बा कांडून बारीक केलेला आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहे.
हो,
आता मी हे सर्व साहित्य त्याच्यात टाकणार आहे.
बरं.
हे पाहता मी दोन वाटी कणिक टाकून घेतलेली आहे. नंतर त्याच्यात बेसन पीठ अर्धी वाटी, ओवा, तिळी हे टाकले आहे. नंतर एक चमचा तिखट लाल चटणी, मिरची पावडर, थोडी हळद आणि असं दीड चमचा मीठ. आता हे सर्व साहित्य मी गोळा करून भिजून घेणार आहे. हे पहा, आता हे असं पाणी टाकून आपण भिजून घ्यायचं आहे.
सुक्या आळूच्या वड्या सर्वांना माहिती होत्या, पण हे ओल्या जे आहेत त्या बरेच लोकांना ही रेसिपी माहीत नाही आहे. त्यासाठी आपण ही रेसिपी जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो आहे, जेणेकरून तुम्ही देखील ट्राय करा.
हे पण तेव्हा थोडी कणिक असं लागलं तर पा पाणी जास्त झालं तर आपण टाकू शकतो.
अतिशय हेल्दी नाश्ता आहे हा, म्हणजे तुम्ही थोडं जरी खाल्लं तरी व्यवस्थित असं छान तुमचं पोट भरू शकतं.
हे असं आपण भजींच्या पिठांसारखं भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या बनायला नको. हे पहा, मी आता त्या भजींसारखं असं छानपैकी ते सगळं पीठ मिक्स करून भिजून घेतलं आहे. आता मी एका बाजूला कढईत तेल टाकलं आहे, त्याच्यात एक दोन चमचे तेल आणि दोन दोन ग्लास त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे.
अच्छा, फक्त दोन चमचे तेल आहे.
हां, दोन चमचे तेल आहे आणि दोन ग्लास मी पाणी टाकलं आहे. आता ते पाणी उकळलं, आता उकळत ठेवलेलं आहे.
ओके.
हां, आता ते उकळलं की त्याच्यात मी असं हे पहा, आता आता उकळलं बघा पाणी.
हम्म.
हे चांगलं उकळू द्यायचं, जेणेकरून आपल्या ह्या वड्या फुटायला नकोस, उकळी आली पाहिजे.
अच्छा, असं उकळी यायला पाहिजे त्याला.
ते हे पहा कशी छान उकळी आली बघा.
हम्म.
मग आता त्याच्यात आपण जसे
एक मिनिट. हम्म.
असे गोळे करून करून त्या पाण्यात आपण आता एक एक करून सोडायचे आहेत. हे बघा, मोठ्या मोठ्या वड्यांसारखे आपण बटाटे वड्यांसारखे सोडून द्यायचे. करायला ही पद्धत सोपी आहे एकदम, रेसिपी एकदम सोपी आहे आणि सगळ्यांना आवडेल असं आहे. आणि हा हेल्दी नाश्ता आहे. बाहेरच्या बटाटे वडे वगैरे खाण्यापेक्षा आळू वड्या जर खाल्ल्या तर आपलं पोटही व्यवस्थित भरतं आणि आपल्या शरीराला त्याचा उपयोग पण होतो. हे पहा, आता मी सर्व असे वड्यांसारखे त्याच्यात पाण्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे जवळजवळ मी पाच ते सात मिनिटं चांगले त्यांना उकळी उकळू देणार आहे, शिजू देणार आहे. पा याचे हे पाणी सर्व घट्ट होईपर्यंत त्याला आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. नंतर त्यांना त्या वड्या आपण उलट्या करणार आहेत. पहा, आता हे पाणी कसं थोडंसं घट्ट झालंय, आता मी त्यांना उलटं करून घेणार आहे. हे पहा, असे छान मोकळ्या झाल्या बघा. आणि आता हे चांगलं पाण्यामध्ये पुन्हा एकदा उलटं झाल्यावर शिजू देणार आहे अजून, जेणेकरून हे पाणी आता बघा वरणासारखं आहे ना, आता पुन्हा आणखी थोडंसं घट्ट होईल, म्हणजे खाण्याला छान लागेल. हे पहा, आता आपल्या वड्या असं छानपैकी शिजून तयार झाल्या. पहा, आता घट्ट पाणी पण झालंय आणि थोडंसं असं खाण्यासारखं आहे, चिखल्यांसारखं छान वाटेल ते.
दिसा
हे पहा, आता मी सर्व असं एक छानपैकी असं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे आपण त्याचं नाश्त्यासाठी आपलं हे तयार झालंय बघा.
त्याच्यावर आपण अशी बारीक शेव भुरवळून घ्यायची आणि थोडी कोथिंबीरही टाकायची,
म्हणजे चव येईल.
म्हणजे त्याची छानशी टेस्ट येईल. आणि आता आपण खाण्यास घेणार आहेत. हे पाहता खाण्यासाठी आपण आता छानशी प्लेट करू. हे पहा, त्याच्याबरोबर असा थोडासा रस हे पण घ्यायचं, पातळ केलेलं ते.
पूर्ण प्लेट आता सजून तयार झालेली आहे आपल्यासमोर. आळूच्या पातळ वड्या मला खूप आवडतात आणि खूप हेल्दी रेसिपी आहे आणि माझी लेक आहे ओवी, तिला देखील खूप आवडते. आपण टेस्ट करणार आहोत आता आळूच्या पातळ वड्या कशा लागतात. ओवी,
तिला पण दे.
खरंच छान लागतात, खाऊन बघा तुम्ही,
हां हां घे ग.
खरंच बनवा आणि खाऊन बघा, टेस्ट करा. अतिशय सिंपल रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे आणि तेलकट बिलकुल नाही आहे. जसं आपण पाहिलं होतं दोन चमचे फक्त तेल टाकलेलं आहे आणि बाकी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्याच्यात बॉईल केलेलं आहे. अप्रतिम डिश आहे आणि हेल्दी डिश आहे, अप्रतिम लागते.
खान लहान मुलांना तर खूप सुंदर आहे त्यांचं
खरं आहे, लहान मुलं देखील खूप आवडीने खातात. सो या आणि ही रेसिपी व्हिडिओ बघून तुम्ही बनवाल मी अशी आशा करतो. आणि आम आमची आई शेंगोळ्या पण खूप छान बनवतात. शेंगोळ्याला अजून काय म्हणतात, वड्या ना?
वड्या.
हां, वड्या. ते पण आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलवर आपण ते उपलब्ध करून देणार आहोत. आणि अजून तुम्हाला काय आवडेल बघायला ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. ट्राय करा रेसिपी आणि कमेंट्समध्ये जरूर कळवा कशी झाली तुम्ही बनवलेली रेसिपी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, खातपीत राहा, घरचं खा, हेल्दी राहा. धन्यवाद.